आपण पाहतो हे अपडेट आहे. संघर्ष योद्धे Manoj Patil हे तुळजापूर पंढरपूर दर्शनासाठी निघालेले आहेत आणि हे अपडेट आपल्याला देतोय. आपण पाहताय हजारो गाड्यांचा ताफा संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत पंढरपूर तुळजापूरच्या दिशेने निघालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. आत्ताचा अपडेट, आत्ताचं फुटेज आपण पाहतो आहोत.
काळे साहेब शहरातून जाणार आहे का?
संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत हजारो गाड्यांचा ताफा दादाच्या सोबत निघतो आहे.
बाहेरून बायपास बायपास जाणार.
आणि आपण जे बांधव सध्या आपल्या लाईव्ह वरती जॉईन झालेले आहेत त्या सर्वांना विनंती आहे इतर बांधवांपर्यंत शेअर करा. गरजवंत मराठ्यांचा लढा संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचं प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम मी उदय आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. आणि आपण कुठून लाईव्ह पाहताय हेही सांगायचं आहे. आत्ताचं फुटेज आपण पाहतो आहोत, संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा हा लढा आहे. आणि सध्या आमच्यासोबत ज्ञानदेव काशी सर आहेत, त्यांच्याही त्यांच्याही चॅनलवरती सध्या लाईव्ह चालू आहे, आपल्याही चॅनलवरती लाईव्ह चालू आहे.
जय शिवराय भावांनो, जय शिवराय.
आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून मी स्वागत करतो आहे आपल्या या चॅनल चॅनलवरती. आपण पाहतोय सध्याचा अपडेट आहे संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट आपल्याला लाईव्ह देण्याचं काम आपण करतो आहोत. आपण पाहतोय की हजारोच्या संख्येनं गाड्या दादांच्या सोबत सध्या ताफ्यामध्ये जॉईन होतानाच्या पाहायला मिळत आहेत. आणि पाहतो आहोत की नांदेडवरून आहेत, अशा असंख्य ठिकाणावरून आपण घनसावंगीवरून आहे, नांदेडवरून आहे, या सर्व आपण सध्या हैदराबादवरून सुद्धा, Parbhanii वरून, अशा असंख्य ठिकाणावरून आपण सध्या जॉईन झालेला आहात. आपल्या सर्वांचं मी उदय आपल्या सर्व मनापासून स्वागत करतोय. जे बांधव आपल्या चॅनलवरती सध्या नवीन असतील त्या सर्वांनीही इतर बांधवांपर्यंत शेअर करा. गरजवंत मराठ्यांचा लढा संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा प्रत्येक फुटेज आपल्या लाईव्ह देण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. हजारो गाड्या, समोरही गाड्या, असंख्य गाड्या जॉईन होणार आहेत. आणि जर बघितलं तर असंख्य गाड्या जॉईन होण्यासाठी रेडी आहेत. गेवराई असेल, अशा असंख्य गाड्या जॉईन होताना रस्त्यावरून पाहायला मिळत आहेत. कारण संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांना ट्रोल करणारे अनेक जण ट्रोल करतायत, पण हा योद्धा कुणाही पक्षासाठी नाही, कुणाही म्हणजे कुणाला निवडून आणावं यासाठी नाही, तर हा योद्धा समाजाच्या हितासाठी लढतो आहे आणि या योद्ध्याच्या सोबत आम्ही कायम आहोत हेच सांगणारं वक्तव्य इथं प्रत्येक जण करतायत. आणि आपल्या सर्वांच्या या कमेंट ज्या आहेत नक्की पुण्यावरून आहेत, काही असंख्य असंख्य बांधव सध्या आता या गोष्टीकडे लक्ष आहे सर्व बांधवांचं की सामूहिक उपोषण कधी सुरू होईल, याही सगळ्या गोष्टींकडे आपल्या सर्वांचं लक्ष आहेच. आणि आपण सर्वजण हे लाईव्ह पाहताय. आपल्या सर्वांचं मी उदय आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आहे. सारोळा आहे. जे बांधव आपल्या या चॅनलवरती नवीन असतील त्या सर्वांना इतर बांधवांपर्यंत हा गरजवंत मराठ्यांचा लढा शेअर करा, पाठवा आणि हजारो गाड्या दादांच्या सोबत बीड मार्गे बघितलं तर तुळजापूर, पंढरपूर या ठिकाणी निघणार आहेत.
नमस्कार मित्रो, आपण ज्ञानदेव काशीद ऑफिशियल आणि Uday Bhise Patil YouTube चॅनलवरून लाईव्ह पाहतो. त्या लाईव्ह चित्र अंकुशनगर मध्ये आपण आता शहागड, शहागडवरून बीड, मांजरसुंबा, पारगाव, धाराशिव, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर असा मनोजदादा Jarange पाटील यांचा आजचा दौरा आहे. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि मनोजदादा Jarange पाटील यांचा हा विराट ताफा आज तुळजापूर आणि पंढरपूरच्या दिशेने निघालेला आहे. या घडीची लाईव्ह दृश्य आपण पाहतो. हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहतात कमेंट्स मध्ये नक्की लिहा. व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ पुढे पाठवायला विसरू नका. जे फेसबुक पेजवरती त्यांना देखील विनंती, आपण जास्तीत जास्त शेअर करा आणि जे आपल्या युट्यूब चॅनलवरून पाहतायत त्यांना देखील विनंती आहे ती जास्त पुढे पाठवा. प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्या चॅनलवरून आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि तुळजापूरच्या दिशेने Jarange पाटील यांच्या सोबतची ही ताक पाठवायला विसरू नका. संघर्ष होते Manoj Jarange पाटील हा प्रचंड विराट ताफा आता तुळजापूरच्या दिशेने निघालेला आहे आणि प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतो आहोत.
चार्ज मारावं लागते.
या घडीची आत्ताची अपडेट आहे. आता आम्ही अंकुशनगरच्या पुढे आहोत आणि शहागडच्या पाठीमागे आहोत. पाडळसिंगी येथे शिरूर कासार तालुक्यातून मोठ्या प्रमाणात वाहनांचा ताफा या रॅलीमध्ये सहभागी होणार आहे. त्याचप्रमाणे पुढे बीडमध्ये शिरूर कासार तालुका असेल, गेवराई तालुका, माजलगाव तालुका मोठ्या प्रमाणात या ताफ्यामध्ये जॉईन होणार आहे. मांजरसुंबा येथे मोठ्या प्रमाणात वाहनांचा ताफा या ठिकाणी जॉईन होणार आहे. त्याचप्रमाणे पारडी फाटा येथे आष्टी तालुक्यातील पाचशेहून अधिक गाड्या त्या ठिकाणी या ताफ्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि प्रचंड विराट असा हा ताफा, संघर्ष योद्धा मनोजदादा Jarange पाटील यांचा हा ताफा आज महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी आणि त्याचप्रमाणे विठुरायाच्या दर्शनासाठी हा ताफा निघालाय. प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आपण हे लाईव्ह कुठून पाहताय कमेंट्स मध्ये नक्की लिहा. व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आपण शहागडमध्ये आहोत, अर्थात पैठण पाट्यावरती, जिथं मनोजदादा Jarange पाटील यांचं एक पंधरा महिन्यापूर्वी एक भाषण झालं होतं, ज्याला आम्ही खुटा चौक असं देखील म्हणतो. आणि खऱ्या अर्थानं मराठा आरक्षणामध्ये जो खुटा मारला होता, जी पाचर मारली होती, ती पाचर उपटून, तो खुटा उपटून खऱ्या अर्थानं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याचं काम जिथून झालं त्या खुटा चौकामध्ये आम्ही आहोत. आणि इथेच मनोजदादा Jarange पाटील यांचं हे छत्रपती भवन हे कार्यालय आपण पाहतोय आणि छत्रपती भवन कार्यालयाच्या परिसरातून मनोजदादा Jarange पाटील यांचा प्रचंड विराट ताफा या ठिकाणी पुढे निघालेला आहे.
खरं म्हणजे मनोजदादा Jarange पाटील यांच्या या ताफ्यामध्ये शेकडो वाहनं या ठिकाणी आता सहभागी झालेले आहेत आणि हा प्रचंड विराट ताफा निघाला. मी सर्वांच्या कॉमेंट्स या ठिकाणी घेतोय. संतोष गवळी म्हणतायत आम्ही सुद्धा पाटलांसोबत बीडून जॉईन होतोय. नांदेडवरून काही बांधव पाहतायत.
Bjp ला सुट्टी नाहीये.
आपण हे लाईव्ह कुठून पाहताय कमेंट्स मध्ये नक्की लिहा आणि पटापटा शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हा प्रचंड ताफा आपण या ठिकाणी पाहतो आहोत.
सारोळा, Pune, ओनली Jarange Patil, हिंगोली अशा अनेक ठिकाणावरून आपण लाईव्ह पाहत आहे.
प्रत्येक क्षणाच्या प्रत्येक लाईव्ह अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.
येवल्यावर
हजारो गाड्यांचा ताफा आता पंढरपूर आणि तुळजापूरच्या दिशेने निघालाय आणि थोड्याच वेळात जालना जिल्ह्यातून आपण बीड जिल्ह्यामध्ये एंट्री करत आहोत. यानंतर आपल्यासोबत संवाद साधतील Uday bhise Patil. Patil बोला.
एक मला रिचार्ज मारू द्या, एकच मिनिट, मला रिचार्ज मारू द्या.
Mumbai वरून काही बांधव या ठिकाणी पाहतायत. आहे रामेश्वर बीडून लाईव्ह पाहतायत, राकेश Patil रायगडवरून लाईव्ह पाहतायत, महेश Patil या ठिकाणी लाईव्ह पाहतायत. तुम्ही हे लाईव्ह कुठून पाहताय आणि आपल्या व्हिडिओची लिंक कॉपी करा, सर्व व्हॉट्सअप ग्रुपला पाठवा. कळू द्या महाराष्ट्राला, कळू द्या पुन्हा एकदा देशाला आणि जगाला मनोजदादा Jarange पाटील यांची ताकद काय आहे आणि ते ताकद आपल्याला पाहायला मिळणार आहे. मराठ्यांचं विराट शक्ती प्रदर्शनाचं एक प्रकारचं आणि Jarange पाटलांची सामाजिक ताकद आहे. आता राजकारणाचं त्या ठिकाणी आपण मैदान बघितलं आणि त्याच्यानंतर काही प्रमाणात त्या ठिकाणी जाणीवपूर्वक काही प्रवृत्तींकडून Jarange पाटलांना ट्रोल करण्यात देखील आलं. परंतु मित्रांनो, Jarange पाटलांचा लढा हा प्रामाणिकतेचा लढा आहे, त्यागाचा लढा आहे, समर्पणाचा लढा आहे. हा कुणबी आरक्षणाचा लढा आहे, हा राजकीय लढा नसून हा सामाजिक लढा आहे आणि सामाजिक लढ्यासाठी Jarange पाटील कधी त्या ठिकाणी लढण्यासाठी खंबीर आहेत आणि त्यामुळेच स्वतःच्या खर्चाने आज हजारो बांधव आपल्या स्वतःची वाहनं, स्वतःच्या गाड्या घेऊन या ताफ्यामध्ये सहभागी झाल्यात आणि आपण प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहतोय. गुजरातमधून देखील काही बांधव बघतायत.
बर,
या ठिकाणी आपण पाहतोय प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आणि संघर्षयोद्धा मनोजदादा Jarange पाटील यांचा प्रचंड विराट ताफा या ठिकाणी मुलुक मैदानी तोफ या ठिकाणी आपण पाहतोय. मनोजदादा Jarange पाटील महाराष्ट्राची मुलुक मैदानी तोफ आणि शहागड शहागड क्रॉस करून या ठिकाणी आपण पुढे निघालोय.
असं व्हायलंय राव, काय गोळ ते बंद पडायला काय गोळ झालंय, लोक आले का असं?
कसं काय रे? आपण हे लाईव्ह कुठून पाहताय कमेंट्स मध्ये नक्की लिहा आणि पटापटा शेअर करा. आणि आपण जालना जिल्हा क्रॉस करून आता बीड जिल्ह्यामध्ये प्रवेश केलेला आहे.
हजार दोन हजार लोक आले की
बीड नंतर धाराशिव, सोलापूर असा संपूर्ण प्रवास असणार आहे आणि हजारो वाहनांचा ताफा मनोजदादा Jarange पाटील यांच्या या ताफ्यामध्ये आपण पाहतोय. या ठिकाणी जालना जिल्ह्याची हद्द संपत आहे आणि बीड जिल्ह्याची हद्द सुरू होते. गोदावरी नदी क्रॉस करून आपण आता पुढे बीड जिल्ह्यामध्ये प्रवासाला सुरुवात केली. गोदावरी नदीवरचा हा पूल या ठिकाणी पार करून आपण पुढे निघालेलो आहोत.
अनलिमिटेड का फाईव्ह जी डाटा साडेतीनशेलाच आहे.
किती दिवसासाठी करायचं
अठ्ठावीस दिवसासाठी.
होतंय का बरं का?
नाही नाही, पण त्याच्यामध्ये काही काही याच्यामध्ये अनलिमिटेड दादा आहे ना.
अनलिमिटेड पण आहे का?
हा.
या ठिकाणी आपण पाहतोय या घडीची लाईव्ह दृश्य आणि गोदावरी नदीचा काठ पार करून या ठिकाणी आम्ही निघालोय. आता बीड जिल्ह्यामध्ये एंट्री केलेली आहे Manoj Jarange patil यांनी आणि हजारो गाड्यांचा ताफा. करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढे पाठवायला विसरू नका.